शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळदीच्या प्लॉटमध्ये आणि इथं जे हळदीचं क्षेत्र आहे तर हे हळदीचं क्षेत्र फक्त 1 एकर क्षेत्र आहे आणि या 1 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं 4.5 फुटाची बेड पाडली आणि 4.5 फुटाच्या बेडवर आपण 2 लाईन 1-1 फुटाच्या घेतल्या आणि 2 रोपातलं अंतर जे आहे तर ते आपण घेतलेलं आहे 6 इंच. तर अशा प्रकारे 6-6 इंचावर आपण एक एक शेंग टाकलेली आहे आणि बघा कशा प्रकारे 6-6 इंचावर हळद अशी कशा प्रकारे आपली निघाली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे उगवणशक्ती इथं झालेली आहे, बघू शकता आपण. आणि उगवणशक्ती झाल्यानंतरसुद्धा आता वेगवेगळे खतं वगैरे आपण सर्व डोस झालेले आहे. एक खताचा डोस झालेला आहे, आता दुसरा खताचा डोस द्यायचा आहे आणि ड्रिचिंग एक वेळेस झाली, आता दुसरी देणं चालू आहे. तर दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये आपण काय घेतलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण सुरुवातीला इथं ड्रिचिंग घेत आहोत. तर ड्रिचिंगमध्ये आपण इथं घेतलेलं आहे बघा, इथं आपण ह्युमिक ॲसिड घेतलेलं आहे, ह्युमिक ॲसिड घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपण काय केलेलं आहे तर इथं ह्युमिकमध्येच साफ पावडर घेतलेलं आहे, त्याचे पण आपण मिक्स केली आहे. तर ह्युमिक 100 मिली म्हणजे आता हे 10 पंपाचं आहे, तर 10 पंपामध्ये आपण जे आहे तर हे 1 लिटर ह्युमिक आहे, तर 100-100 मिली एका पंपात. साफ पावडर आपण 1 किलो पाणी केलेलं आहे आणि ते पण याच्यात टाकून दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ते 100-100 ग्राम आणि हे 100 मिली. आणि त्याच्यानंतर घेतलेलं आहे आपण इथं नॅनो DAP घेतलेला आहे. तर नॅनो DAP आपण याच्यामध्ये फक्त 100 मिली घेतलेला आहे. आणि सरपंच जे आहे हे याच्यात आहे प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन, हे 40% प्रोफेनोफॉस आहे, हे पण आपण याच्यात घेतलेलं आहे 50 मिली. आणि हे सर्व 15 लिटर पाण्यात टाकून आपण इथं ड्रिचिंग करणं चालू आहे. आणि हे आहे पाणी, आणि पाणी आपण एकदम स्वच्छ घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हळदीवर आपण इथं ड्रिचिंग करणं चालू आहे. तर ड्रिचिंग करताना आपण काय घेतली, हे सगळं औषधी घेतली आणि धार मारणं चालू आहे, म्हणजे झाडाच्या बुडापाशी. तर औषधी टाकणे चालू आहे, पाणी पण टाकणं चालू आहे. आणि बघा आता सगळं औषधी टाकल्यानंतर आपण पुन्हा थोडं पाणी टाकावं लागते. तर आपण इथं आता ड्रिचिंग करणं चालू आहे. बघा कशा प्रकारे ड्रिचिंग चालू आहे, बघू शकता आपण. झाडाच्या बुडापाशी, कधी बुडावर, कधी 2-4 बोटं 3 बोटं खाली, अशा प्रकारे जर पान आडवं आलं तर थोडं मागं पुढे होते. अशा प्रकारे आपली धार चालू राहते औषधीची आणि त्यामुळं आपल्याला फायदा हे होईल की हुमणीचा अटॅक येणार नाही. कीटकनाशकामुळं हुमणी मरेल, बाहेरून पडेल नालीमध्ये. आणि दुसरी गोष्ट बुरशीनाशकामुळे मर लागणार नाही, बुरशीचा अटॅक येणार नाही, पुन्हा कंद सडणार नाही आणि खोडकिडा लागून अळी पण येणार नाही. त्याच्यामध्ये सड लागते, कंदाला सड लागणार नाही, बारीक अळ्या पडतात ते पण होणार नाही. कीटकनाशकामुळे, बुरशीनाशकामुळे बुरशीचा अटॅक येणार नाही. आणि ह्युमिक ॲसिडमुळे काय होते तर ह्युमिक ॲसिडमुळे आपल्याला मुळ्याची संख्या वाढेल, भरपूर मुळ्या वाढतील आणि जास्त मुळ्या वाढल्या म्हणजे जमिनीतला अन्नद्रव्य भरपूर घेईल आणि कंद आपला चांगला जोपासला जाईल. आणि आपण इथं नॅनो DAP यासाठी घेतलं की स्फुरदचं प्रमाण जर कमी असेल तर आपण ड्रिचिंगमध्ये ते भागवले जाते.
तर अशा प्रकारे आपली ड्रिचिंग जी आहे तर ही ड्रिचिंग आपल्यावाली इथं हळदीला चालू आहे आणि ही ड्रिचिंग झाल्यानंतर आपल्याला याच्यात खतं टाकायचे आहेत.